सगळ्यांचं हे भाग्य आहे की चिंचोले सरांसारखे की जे गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आपली सर्व्हिस चालू असतानापासून तर आता रिटायरमेंट पर्यंत त्यांना अतिशय तळमळीने असं वाटतं की माझ्या तालुक्याचा, माझ्या मतदारसंघाचा प्रत्येक तरुण यांनी कॉम्पिटिशन एक्झाममध्ये सहभाग नोंदवावा, त्यांनी चांगलं शिकावं, त्यांनी मोठं व्हावं, त्यांनी प्रत्येकाने एका चांगल्या class one, class two, class three officer पर्यंत पोहोचावं, हा एक उद्देश घेऊन म्हणजे त्यांना घरचं काहीच कमी नाही, नोकरी त्यांनी तो त्यांचा छंद म्हणा किंवा आपल्यावर असलेलं प्रेम म्हणा, अशी व्यक्ती आपल्या तालुक्याला लाभली. मला आज देखील सांगताना आनंद होतो की या मागच्या वर्षामध्ये जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी ह्या M P S C, U P S C किंवा पोलीस शिपायापासून तर मिलिटरीपर्यंत किमान दीडशे विद्यार्थी या पाचोरा तालुक्याचे आता भरती होऊन ते नोकरीला लागले. याचं खऱ्या अर्थाने श्रेय मला असं वाटतं की चिंचोले सरांचं, की ते नेहमी धडपड करत असतात आणि या विद्यार्थ्यांना आपल्याला काय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. त्याच्याबरोबर आमचा गजू पण आहे, तो कुठे दिसला नाही, या सगळ्या प्रकारच्या कल्पना येत असतात आणि तो देखील सरांच्या मागे लागून हा कार्यक्रम आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी करतात. सरांनी ज्या दोन खंत या ठिकाणी व्यक्त केल्या त्या शिक्षकांच्या बाबतीत आणि विद्यार्थ्यांच्याही बाबतीत, की इथे ही एक वस्तुस्थिती आहे की जर आज आपण पाहिलं तर संपूर्ण देशाचा एमपीएससीचा टक्का जर का आपण पाहिला तर दोन टक्क्यापेक्षा यशस्वी होण्याचं प्रमाण मला वाटतं जास्त नाही, बरोबर आहे सर? यशस्वीतेचं प्रमाण म्हणजे आता अनेक विद्यार्थी असे आमचे आहेत की त्यांनाही वाटतं की मी पी आय व्हावं, पी एस आय व्हावं, तहसीलदार व्हावं, प्रांत व्हावं, एस पी व्हावं, कलेक्टर व्हावं, असे अनेक स्वप्न उराशी बाळगून ते आपले पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. परंतु भारतभरातून लाखो विद्यार्थी जेव्हा एक्झाम देतात त्याच्यातून दोन टक्के मला असं वाटतं की तो निर्णय या संपूर्ण भारतभरातून लागतो. आणि म्हणून असे अनेक विद्यार्थी देखील आपण पाहिले की ते डिप्रेशनमध्ये गेले आणि त्यांनी मग तो सगळाच नाद सोडून कुठेतरी चुकीच्या दिशेने जातानाचे अनेक विद्यार्थी आपण पाहिले. म्हणून मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी हे सगळं करत असताना एकाच मार्गाकडे वळून की जिथे प्रचंड अशी कॉम्पिटिशन आहे असं न करता मला वाटतं अनेक अशा स्पर्धा परीक्षा आहेत, अनेक असे भारतभरामध्ये डिपार्टमेंट आहेत की त्या डिपार्टमेंट मला अनेक माझे डिपार्टमेंट असतील पण माझं लक्ष कुठे असेल तर ते नगरविकास आणि बांधकाम विभाग, पण शंभर डिपार्टमेंट आहे की त्या डिपार्टमेंटकडे माझं देखील दुर्लक्ष होतं. पण मला माझ्या डोळ्यासमोर दिसतं माझं शहर की जे नगर विकासातून याचा डेव्हलपमेंट होऊ शकते. मला दिसतं माझ्या ग्रामीण भागातले रस्ते की जे बांधकाम विभागातून ते रस्ते कंप्लीट होऊ शकतात. पण अनेक असे डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटकडे माझा आता तिसरी टर्म असताना सुद्धा मी पूर्ण डिपार्टमेंट कदाचित पाहू शकलो नसेल. म्हणून त्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा प्रचंड वाव आहे पण वेळ मिळत नाही. त्याच पद्धतीने माझी विद्यार्थी मित्रांना या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही जिज्ञासू आहात, तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही चालता आहात. पण हे चालत असताना मी नेहमी सांगतो की इच्छा आहे पण दिशा दाखवणारा आम्हाला कोणी नाही आणि त्या दिशेने, योग्य दिशेने जर का आपण गेलो तर मग आपल्याला अपयश खूप कमी येईल आणि यशाच्या दिशेने आपण जाऊ. आपल्याकडे आता निश्चितपणे ही वस्तुस्थिती आहे की आपला पालक आपल्याकडे एका वेगळ्या आशेने पाहतो. तो कष्ट करतो, मेहनत करतो, शेती करतो, मोलमजुरी करतो. जरी अपयशी ठरला तर तो मात्र त्यांनी पाहिलेले स्वप्न हे कुठेतरी भंगताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपण केलेल्या प्रयत्नांना योग्य दिशा कुठे आपल्याला मिळेल.
सत्कारर्थी आहे आदरणीय Javed Shaikh, ज्यांनी बास्केटबॉल. यानंतरचा सत्कारार्थी आहे की वय त्याचा अतिशय.